महाराष्ट्रात सिंधी समाजाचा आमदार कुठे निवडून आला हे आपण पाहूया. उल्हासनगर विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातील एकमेव असा मतदारसंघ आहे की जिथे सर्वाधिक सिंधी भाषिकांची संख्या आहे. भारताच्या फाळणीपूर्वी ही एक लष्करी छावणी होती. फाळणीनंतर केंद्र सरकारने या छावणीचे रूपांतर निर्वासित छावणीत केले. सिंधी समाजाने आपल्या मेहनतीच्या जोरावर या छावणीचे रूपांतर एक औद्योगिक आणि आर्थिकदृष्ट्या सशक्त नगरीत केले आहे. त्याचबरोबर सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही आपला ठसा उमटवला आहे. विधानसभा झाल्यापासून आजही या मतदारसंघात राजकीय पातळीवर सिंधी समाजाचे वर्चस्व दिसून येत असून आत्तापर्यंत इथं फक्त सिंधी समाजाचे आमदारच निवडून आले आहेत. उल्हासनगरमध्ये यंदा दुसऱ्यांदा भाजपची सत्ता आली आहे. भाजपचे कुमार आयलानी यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ओम कलानी यांचा 30,000 मतांनी पराभव केला. कुमार आयलानी यांनी तब्बल 82,231 मते मिळाली होती, तर ओम कलानी यांना 51,000 मते मिळाली आहेत.